हा बघा मित्रांनो, दानके आलाय, दानके आहे बघ, डांगर.
डांग्या डांग्या डांग्या
हे बघा डांगे आलाय, साईज बघा बाबा बाबा.
लाल लाल आहे ना.
हा बघा Kurli आली बघा, साईज साईज पण मजबूत आहे बघा.
Kurli Kurli आहे. साईज बघा मित्रांनो कुर्लीची.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा MOHA KOLIWADA YouTube channel मित्रांनो स्वागत आहे आपला. तर आज चालू पुन्हा एकदा फगाना. तर आज पण तुम्हाला चिंबोऱ्या बघायला भेटतील भरपूर. तर व्हिडिओमध्ये तुम्ही आज कंटिन्यू राहा, चिंबोऱ्याच बघायला भेटतील, व्हिडिओची मजा पण बघायला भेटेल. तर मित्रांनो आता फग टाकायला केली सुरुवात. हे बघा मातीचा आता फग टाकतोय. तर सर्व फग टाकून घेऊ आणि 10 मिनिटं वेट करू आणि लगेच उचलायला पण सुरुवात करू. तर मित्रांनो आता सर्व फग टाकून घेतलं आणि आता 10 मिनिटं आम्ही थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर लगेच फग काढायला सुरुवात करणार आहोत. तर आज भरपूर चिंबोऱ्या भेटतील, कारण घास बोलत तर मुशीच्या आहेत, मुशीवर डब्बल येतात चिंबोऱ्या कोंबडीच्या पायांपेक्षा. तर बघा व्हिडिओ. तर मित्रांनो पहिलाच फग उचलायला केली सुरुवात आणि बघा पहिलेच आता Chimbori आली.
भोनी आमची चांगली झाली आता पहिलीच.
बोनी चांगली तर झाली, कारण पहिल्याच फगाला पहिलीच Chimbori आली. आता बघूया दुसरा फग. तर मित्रांनो आता दुसरा फग आहे. आतिसने खेचायला गेली सुरुवात आणि दुसऱ्या फगात बघा मित्रांनो दोन दोन आलेत. छोटी साईज आहे पण दोन आलेत दुसऱ्या फगात, म्हणजे पहिल्या फगात एक, दुसऱ्या फगात दोन. आता तिसरा फग बघूया काय करतो. तर आता मित्रांनो तिसरा फग आलाय. तिसऱ्या फगात बघूया तीन येतात का दोन येतात. हा बघा एक आली तिसऱ्या फगात, तिसऱ्या फगात एक आली. लगेच फग पण टाकून घेतो, कारण चिंबोऱ्या पण यायला सुरुवात झाली. आताच पाणी भरायला पण सुरुवात झालेली आहे, त्यामुळे जसा जसा पाणी भरेल तसा तसा आता जवळ फग करू आम्ही. आता हा चौथा फग आहे, चौथ्या भागात बघू काय येतं. खेच डांग्या.
काय पाहिजे तुला?
ही बघा मित्रांनो चौथ्या भागात एकच आली, तिला पण आता शिंगरा पण नाही. चौथ्या भागात एकच आली.
या फगाला मित्रांनो आता Kurli येईल बघा आपल्याला, Kurli. आता Kurli कर Kurli.
अंदाज बघू काय आहे.
डांग्या रे डांग्या, छोटा आहे. पुढचा फग आली बघ, हे बघा डांग्या का Kurli?
आली बघ. बघ डांग्या. डांग्या आहे डांग्या.
डांग्याला मोठा बघा डांग्या. तर या फगाला पण मस्त साईज आली. तर त्या एवढ्या भेटल्या, त्यापैकी दोनच मोठे आहेत, बाकी सर्व छोटे आहेत. डांग्या बघा मस्त आहे, तुफानी डांग्या.
आला बघ.
आला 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 डांग्या, डांग्या आला डांग्या. नाही Kurli आहे मित्रांनो.
Kurli आहे.
या फगाला मस्त बघा दोन आलेल्या, एक छोटी एक मोठी Kurli भेटली या फगाला. सावलीतला डांग्या काय, सावलीतला डांग्या मोठा, जामच साईज बारीक आहे. काचक्या Chimbora. या फगाला मित्रांनो डांग्या घ्यायचा लागतात तिसला.
अल्ला बघ डांग्या.
सावलीन बसलेला उचल. झोपली झोपली Chimbori झोपली. टाक फक्कार Chimbori. हिडन अमेझॉन जंगल, जंगल सफारी प्लस चिंबोऱ्या. डांग्या उठवतीस डांग्या. या फगात डांग्याला पाहिजे.
अल्ला बघ.
आला बघा डांग्या. बघा पिशव्या, पिशव्या बघा पिशव्या
Chimbori येऊन पळाली असेल आमची.
आली. ही बघा Chimbori खूप मोठी आहे. Amazon Amazon Amazon
डांग्याला माझ्या जंगलात.
डांग्याला अमेझॉन जंगलमध्ये डांग्याला. डांग्याची साईज पण मस्त आहे. झोपला डांग्या.
मँग्रोज
ॲमेझॉनमध्ये
ॲमेझॉन जंगल. तर ॲमेझॉन जंगलमध्ये आलो होतो आम्ही आणि Chimbori तर नाही आली. हे बघा पक्षी पण भारी आहेत, पानकावल्या. ॲमेझॉन जंगल, जंगल सफारी आता बघू शकता तुम्ही मित्रांनो. पहिल्या झोल्याच्या 3-4 अजून फगर आलेत, ते पण आता उचलू बघूया या पुढच्या फगला आता काय भेटतं. आले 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 काय नाही. चिंबोऱ्यांचा आवाज, बांधणं चालू होता आता चिंबोऱ्यांची. हे बघा या पिवल्या टापामध्ये या खड्ड्यामध्ये सोडायच्या आहेत आणि या कोणाला पाहिजे असतील तर विकत या टापामधल्या चिंबोऱ्या मोठ्या विकत देऊ शकतो आम्ही. तर आतिशचा मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. तीस या फगान डांग्याला पाहिजे आपल्याला,
बाहुबली डांग्या
बाहुबली डांग्या
सारखा डांग्या आहे.
काय नाही. बघूया मित्रांनो आता शेवटच्या फगाला काय भेटतं ते. आतीच घुसला. बघा, Chimbori आली शेवटच्या फगाला मस्त. Chimbori बांधायला केली सुरुवात. भरपूर ऍक्टिव्ह आहे. चावले तर बोट पोरी. आवाज बघा, आवाज चिंबोऱ्यांचा. हे बघा डांग्याची साईज बघा, साईज भरपूर मोठा आहे. हे बघा ही टेक अलग आहे Chimbori बांधाची. अतिशय टेक Chimbori बांधाची अलग आहे.
या टेकमध्ये Chimbori शिंगरू तोडीत नाही, एकमेकाची चावत नाही.
बघा तीच सांगतो, या टेकमध्ये Chimbori अटॅक नाही करत कोणाच्या. तर पहिली Chimbori बांधून घेतली. तर मित्रांनो आता पहिलाच सर्व फक काढून घेतलेत आणि 10-15 आपल्याला चिंबोरे आलेत. त्यात 7-8 मोठे आहेत, 7-8 बारके आहेत. त्या बारक्या आम्ही सोडून देणार आहोत आणि मोठ्या खावायला नेणार आहोत. तर बघू आता परत 10 मिनटं थांबू, परत दुसरी पालवणी घेऊ.
हा आता आपला पुढचा फग आलाय. या फगाला तर बघूया काय येते.
आले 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 आले.
आली तुषार बोलता आली. हे बघा आली, एक शिंगरीच आहे पण चांगली आहे.
साईज मस्त आहे.
हा बघा आता आपला दुसरा फग आहे, खेचायला सुरुवात केली.
दोन
एक त्याला एक Kurli भरली, Kurli आली बघा Kurli. हे बघा दुसऱ्या भागाची दुसरी Chimbori.
कशी खेचली Kurli दुसऱ्या भागाला.
हा बघा आता पुढचा फग आहे आपला, खेचायला सुरुवात केली. हा बघा king size, king size डांग्याची,
King size, king size भेटली, किंग साईज.
लगेच डांग्या. हे बघा डांग्या आला आपल्याला. हा दुसऱ्या पालवणीचा आमचा पुढचा फग आहे. ही बघा Chimbori, Chimbori.
ना
तुषार सांगते या फगाला ते डांग्या खेचणार मी, तर बघूया डांग्या येते का फग खाली जाते. आला रे आला आला डांग्या आला. हे बघा मित्रांनो डांग्या. अजून एक पुढचा फग आहे आपला. या फगाला काय खेचते बघूया.
स्मॉल
स्मॉल छोटी आमची खड्ड्यातली Chimbori आहे. हा बघा मित्रांनो आपला पुढचा डांग्याचा खास फग आहे. बघूया काय येते या फगाला आता आपल्या. खाली गेला वाटतं आहे. हे बघा छोटीच आहे. हा बघा आता मित्रांनो आपला दुसऱ्या पालवणीतला पुढचा फग आहे. हे बघा छोटी आहे, सोडायची आहे. वा वा वाट लागली.
घ्या तीच
हा बघा आता पुढचा फग खेचायला सुरुवात केली. तुषार सांगते डांग्या खेचते.
चप्पल आली.
कोणची तर चप्पल आली बायकोची. हा बघा आता पुढचा फग आला आपला जवळ. तुषार आता खेचतय. आहे का नाही काय? आणि आम्ही जिट्टात घुसलो, फग पण खाली त्याला. हे बघा मित्रांनो Chimbori आली आपल्याला, आमच्या जवळ नाही येत, एकदम जिट्टान घुसलाय.
बघा फायनली आम्हाला भेटला. कुठल्या साईडला आहे काय आहे आम्हालाच नाही समजत. आहे का नाही काय अटकला. हे बघा छोटी आहे.
आता नवीन लोकेशन आहे आणि पहिलाच फग खेचायला सुरुवात केली आहे. बघा दोन आले मस्त, छोटे छोटे आहेत पण दोन आलेत. आतीच गेला झिटात. नवीन लोकेशन आणि पहिल्याच फगाला दोन आले त्या. हा दुसरा फग आहे, दुसरा फग गेला फुकाट. संध्याकाळ पण झालेली आहे आता. आज पाणी पण लेट होता, 3चा पाणी होता आज. तर तिसरा फग आहे हा नवीन लोकेशनचा. बघू शकता कसे मँग्रोज, कचरा पण जाम आहे इथं. हे बघा अजून एक Chimbori आली. तर चिंबोऱ्या मस्त येतात, झिट्टा झिट्टा निसते भरपूर. आता हा झिट्टामध्ये गेलाय फग. ए डेंजर डेंजर, हो बघा Excel fresh Chimbori, fresh chimbori. आवाज बघा, आवाज चिंबोऱ्यांचा.
ते कुठून ते पण
डांग्या Kurli आलेली, Kurli बघा मस्त आहे.
Kurli आहे, Kurli.
या फगाला पण मित्रांनो डांग्या येईल बघा, कारण नवीन लोकेशन आहे. खेचा तीच डांग्या, डांग्या खेच, डांग्या खेच. हा बघा Kurli आली बघा.
Kurli Kurli आहे.
साईज साईज पण मजबूत आहे बघा.
साईज बघा मित्रांनो कुर्लीची.
नवीन लोकेशनला मस्त Chimbori विकतं. पुढचा फग आला मित्रांनो आता, आणि आतेसने खेचायला सुरुवात केली. तर या फगाला बघू काय भेटतं. डांग्या, हा बघा मित्रांनो डांग्या आलेला आहे, झोपलाय.
नाही Kurli आहे.
Kurli आहे का? Kurli आहे, Kurli. आतीसला काय ओळखत नाही डांग्या का Kurli. याला याला जिटत. तर मित्रांनो भरपूर टाइम झाला या फगाला. आता काय आहे तर बघूया. बा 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 बा, 4-5 चिंबोरे आल्यात.
दिसते पिशव्या आहेत आणि दुधाच्या. दूध तरी भेटलं असतं तर इथं चहा मांडला असता तिसनी. डोल डोलते वाऱ्यावर बाय माझे, डोल डोलते वाऱ्यावर.
या वक्ता दोन दोन ना हा दोन फगाना दोन वक्ता ना.
हा हा, तर तीच बघा बोट चालवली आमची. तर पुढे फक टाकलेला आम्ही, तर ते पण फक आम्हाला काढायचे आहेत. आता या दोन लोकेशन होतं, एक लोकेशनला मस्त चिंबोऱ्या भेटल्यात आम्हाला आज. बघूया काय आला. अतिसंग Chimbori आली.
बघा डांग्या.
हे बघा डांगे आलाय. साईज बघा बाबा बाबा, काय असा काला काला मसा आहे.
लाल लाल आहे ना.
हा बघा मित्रांनो, दानके आलाय, दानके आहे बघ, डांगर डांगे बघा साईज बेकार बेकार काम एकदम.
डांग्या डांग्या.
मी निघालो तरी चालेल.
अशाच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आता नवीन नवीन व्हिडिओ येतील तुम्हाला. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.